नमस्कार, तर आज आपण बनवतोय पालकाची हटीव भाजी. बनवायला एकदम सोपी आणि सगळ्यांना आवडेल अशी ही गावच्या पद्धतीने बनवलेली पालकाची हटीव भाजी आहे. तर कशी बनवायची बघूयात. तर सगळ्यात अगोदर इथं मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि आता या कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घालून घेतलं आहे. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथं मी एक पालकाची गड्डी व्यवस्थित अशी निवडून घेतली आहे. पालकाच्या भाजीची जी देठं आहेत तर ती देठं पण आपल्याला इथं घ्यायची आहेत. तर इथं मी सगळे देठं पण घेतली आहेत. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि या पद्धतीने आता मी ही जी भाजी आहे तर हिला चिरून घेते. तर इथं आता मी ही जी पालकाची भाजी आहे तर हिला व्यवस्थित अशी सगळी चिरून घेतली आहे. भाजी चिरून होईपर्यंत आपल्या पाण्याला पण छान अशी उकळी आली. तर आता जी चिरलेली भाजी होती तर मी ती पाण्यामध्ये घालून घेतली आणि हिला व्यवस्थित असं चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदा भाजी आपल्याला पाण्यामध्ये चांगली मिक्स करायची आणि एक 4 ते 5 मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवून ही भाजी शिजून द्यायची आहे. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण वाटण करून घेऊ. तर इथं 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. एक छोटी वाटी इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि आता याच्यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेते. आणि हे जे आहे तर हे आपल्याला चालू बंद चालू बंद मिक्सर करून आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी आपले हे जे वाटण आहे तर हे मी इथं वाटून घेतलं आहे. तर खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाडसर पण नाही, अशा पद्धतीने मी इथं हे जे वाटण आहे तर हे वाटून घेतलं आहे. आता एक 4 ते 5 मिनटं झालीत तर आता आपली भाजी शिजली की नाही हे आपण एकदा चेक करूयात. तर इथं ही आपली जी भाजी आहे तर ती अजून व्यवस्थित पूर्णपणे अशी शिजलेली नाही आहे. मला ती थोडीशी कच्ची वाटते, तर म्हणून त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवते.
आणि आता आपल्याला पुन्हा एकदा 3 ते 4 मिनटं ही भाजी चांगली अशी व्यवस्थित शिजून द्यायची आहे. 4 ते 5 मिनटानंतर आता हे बघा, भाजी एकदम छान अशी शिजली आहे. तर आता मी काय करते, जे आपलं स्मॅशर आहे तर त्या स्मॅशरच्या साहाय्याने कढईतच ही भाजी छान अशी घोटून घ्यायची. तर या पद्धतीने सगळी भाजी मी कढईमध्येच घोटून घेते.
आपली भाजी छान अशी घोटून झाली आहे. तर आता काय करायचं आहे, आपण जो वाटून ठेवलेला जो मसाला होता ना, तर तो मसाला आपल्याला आता ह्या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी आता सगळा मसाला भाजीमध्ये घालून घेतला आहे.
आणि हा जो मसाला आहे तर तो आपल्याला भाजीमध्ये चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. तर इथं मी व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घेतला आहे. तर हे बघा, भाजीला किती छान असा कलर पण आलाय. तर आता याच्यावर मी पुन्हा एकदा एक 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून ही भाजी छान अशी शिजवून देते. तोपर्यंत इथं एक मी प्लेट घेतली आहे. त्या प्लेटमध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलं आहे. हे आपले पोहे खायचे जे चमचे असतात तर त्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा बाजरीचं पीठ घेतलं आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त बेसन पीठसुद्धा वापरू शकता. आता याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर याचं आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गिठोळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे. तिथं आपलं बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ याचं छान असं बॅटर तयार झालं आहे. आणि इकडं एकीकडं आपली जी भाजी आहे तर ती भाजी पण व्यवस्थित अशी शिजली आहे. तर आता पळीने आपल्याला ही भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की आता आपण जे बेसन पीठ आणि बाजरीच्या पिठाचं जे मिश्रण बनवलं होतं तर ते आपल्याला आता कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपली जी भाजी आहे ती त्याच्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 2 मिनटासाठी आपल्याला परत झाकण ठेवून याला चांगली अशी उकळी काढायची. तर इथं मी कढईवर झाकण ठेवते आणि याला एक चांगली उकळी येऊन देते. भाजीला उकळी येईपर्यंत इथं मी 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि ह्या आपल्याला खलबत्त्यामध्ये व्यवस्थित अशा ठेचून घ्यायच्यात. तर या पद्धतीने मी आपला जो लसूण आहे तर तो व्यवस्थित असा ठेचून घेते.
2 मिनटं झालीत आणि आपली जी भाजी आहे ती बघा किती छान अशी शिजली आहे. एकदम व्यवस्थित अशी आपली भाजी शिजून तयार झाली आहे. इथं आता मी एक तडका पॅन घेतला आहे आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते, कारण आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तेल चांगलं व्यवस्थित तापलं आहे. आता त्याच्यात मी अर्धा चमचा भर जिरं घालून घेतलं आहे आणि आपण जे लसूण ठेचून घेतला होता तर तो लसूण मी त्यामध्ये घालून घेतला आहे. पाव चमचाभर इथं मी हिंग घातलं आहे आणि पाव चमचाभर हळद घालून घेतली आहे. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी तेलामध्ये छान अशा व्यवस्थित परतून द्यायचं आहे. लसणाला छान असा सोनेरी कलर येऊन द्यायचा आहे, कारण जेव्हा आपण ही भाजी खातो तेव्हा लसणाचा एक वेगळीच टेस्ट ही आपल्याला या भाजीमध्ये लागते. तर आपली फोडणी इथं बनवून तयार झाली आहे. आता आपल्याला ही जी फोडणी आहे तर ही आपल्याला आपण जी भाजी बनवली आहे त्यामध्ये घालून घ्यायचे. तर या पद्धतीने मी फोडणी भाजीमध्ये घालून घेतली आहे आणि लगेचच आपल्याला कढईवर झाकण ठेवायचे, म्हणजे आपली जी फोडणी आहे तर ती व्यवस्थित अशी भाजीला बसते. तर 1 ते 2 मिनिटांनंतर हे बघा आपली भाजी किती छान दिसतीये. तर इथं आपली ही पालकाची हटीव भाजी बनवून तयार झाली आहे. ही भाजी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर याबरोबर खूप छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.